नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे आणि आज मी जो व्हिडिओ करतो आहे तो ट्रम्प बाबू कशा कशावर ड्युट्या लावतील, टेरिफ लावतील आपल्या इंडियामध्ये जे प्रॉडक्ट त्यांचे एक्सपोर्ट होतात आणि त्याच्यावर जे आपण जे ड्युटी लावतो आहे ते कमी करण्यासाठी कसे आपल्याला फोर्स करतील त्याच्यावरचं आहे. चार पाच आयटम आहेत त्याच्यामध्ये. एक तर टॉपमोस्ट आयटम आहे ते त्यांची जी बोर्बोन नावाची व्हिस्की आहे, त्याला मला वाटतं आपण 200% ड्युटी लावतो आणि त्याचे त्यांना he wants Trump मोदींनाच सांगतो आहे की याची ड्युटी तुम्ही कमी करा, मे बी 50% किंवा 10% करा, 200% ड्युटी is to हाय. आणि त्यामुळे इंडियन लिकर मार्केटच्या कंपन्या अफेक्ट झालेल्या आहेत. त्यांना वाटतं की हे जर आपण केलं, भारताने ड्युटी कमी केली तर सगळेच लोक बॉर्बॉन व्हिस्की प्यायला लागतो इंडियामध्ये आणि इंडियातल्या व्हिस्की कंपन्यांना चुकीचे खूपच बॅड दिवस येतील. असं काही नसतं हे, पण this is sentiment only. तर त्याच्यामुळे आता जे लिकर शेअर पडलेलं, युनायटेड ब्रेवरीज, युनायटेड स्पिरिट्स किंवा GM breweries, Som distilleries, you can find out this सेक्टरमध्ये. तर त्या सेक्टरमधले आपण शेअर्स इतके 30-30% पडले असेल तर नक्कीच ते घ्यायला पाहिजेत. ओके, ही एक सेंटिमेंटल इश्यू गोष्ट आहे की बॉर्बॉन अमेरिकेची सगळी विस्की इथे 100% लोकं प्यायला लागतील, हे सगळं हंबग आहे. दुसरा जो सेक्टर आहे ते EV, Tesla. टेस्लाची किंमत सध्या 40 लाख आहे आणि जर ड्युटी शून्य केली किंवा 10% केली तर ती साधारण 44 लाखपर्यंत टेस्ला इंडियामध्ये आपण घेऊ शकतो एंट्री लेवलसमोर. तर 44 लाखाची EV कोण घेणार इंडियामध्ये? I think very few people will buy that. त्यामुळे हा पण जो दुष्प्रचार किंवा जे सेंटिमेंटली टाटा मोटर्स आणि सगळे जे ऑटो शेअर्स डाऊन आहेत, ते पण चुकीचं आहे की Tesla will be only taken by some people, not all of them. Majority will still buy Tatas and Marutis and rest of the EVs. So this is a second sector which is affecting Indian share market shares in that sector. नंतर टू व्हीलर आहे, हार्ली डेव्हिडसन, अमेरिकेची बाईक, त्याच्यामध्ये पण 250 200% आपण ड्युटी लावतो. त्याच्यामुळे ट्रम्प बाबू अपसेट आहेत. ते म्हणतात की याच्यावर शून्य ड्युटी करा. ठीक आहे ना, पण हार्ली डेव्हिडसन किती लोकं घेणार आहेत? Okay, out of total market maybe 5-10% people will buy Harley Davidson, but rest I don't think they will buy because of the spare parts will be further high. Okay, you buy Harley Davidson once, okay, but after 5 years it will need spare parts and all that thing. त्याच्यावर प्रचंड तुम्हाला महागात पडणार. त्यामुळे only very few people will buy Harley Davidson even if the duty is brought down to zero. आणि आपण एक सेंटिमेंटल इम्पॅक्ट आहे टू व्हीलरवर. टू व्हीलर असं वाटतं की बजाज आणि हिरो त्याच्यामुळे पडलेले आहे आणि त्याच्यामुळे या दोन कंपन्यांना जे अँसिलरी सप्लाय करतात त्यांचे पण शेअर जोरदार पडलेले आहेत. 30-30% शेअर आणि ऑटो अँसिलरीचे पडलेले आहेत. So this is also humbug. या सेंटिमेंटवर तर जे इम्पॅक्ट अननेसेसरी होतात, दोन्ही एक्स्ट्रीम मार्केटमध्ये होतात. Okay, it is on either side. Okay, आता जे गेले 5 महिने 6 महिने जे झालं, फेब्रुवारीमध्ये मार्केट पडलं, that is negative excess market to the highest end. म्हणजे एवढं जे जानेवारी फेब्रुवारीमध्ये पडलं ते 50% तर या 2 महिन्यातच पडलं. त्याच्या आधी जे पडलं ते हार्डली 30% किंवा 20% पडलं होतं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये. ते सगळं त्या ना शेवटी 2 महिन्यामध्ये जी हाराकिरी केली इंडियन stock मार्केटने, ती सगळी संपलेली आहे आता. आणि that is was negative excesses आणि आता पॉझिटिव्ह एक्सेसेस ऑलरेडी झालेले आहेत गेल्या ऑगस्ट, सप्टेंबर किंवा त्याच्या आधी. Full 2024 was excesses on higher side, right? Because of liquidity or whatever it is. Everybody was saying buy, buy, buy. And now last 2 months everybody is selling, don't buy, don't buy, sell, sell, sell. So these are the two extreme conditions wherein each investor should avoid and take his own decision based on the common sense. आणि दुसरा कॉमन सेन्स सांगायचं की तुमचा जो टॅक्स ॲडव्हान्टेज म्युच्युअल फंड असतो, this is the time to buy when market is fallen, okay? जानेवारी फेब्रुवारीमध्ये जे मार्केट फॉल झालं किंवा मार्चमध्ये सुद्धा सगळ्या म्युच्युअल फंडाची जी व्हॅल्यू आहे ती 20-20% खाली आलेली आहे, 20-25%. This is the time to buy tax gain mutual fund, okay? बरेचसे लोक दरवर्षी टॅक्स गेन म्युच्युअल फंड घेतात पीपीएफपेक्षा. That is okay, but then if you buy at higher end of the band, I mean higher end of the price, in this tax gain mutual fund, you don't get much of the benefit, okay? But in 5 years, if you buy at now, right entry price, you'll get good return. Good means phenomenal return. Maybe 5 years, it can be 4 times. तेवढं रिटर्न टॅक्स गेन म्युच्युअल फंडात मिळालेलं आहे. And if you see the history of mutual funds, tax gain, HDFC or any other, you will find they have given return up to 8 times last 10 इयर्समध्ये 8 times वाढलेला आहे टॅक्स गेन म्युच्युअल फंड. 1.5 लाखापर्यंत तुम्ही घेऊ शकता. नक्की तुम्ही अजूनही ज्या मार्चमध्ये few days are still available, so you should buy this tax gain mutual fund, save the tax, at the same time put the money on the fast track burner. आणि हे तुमचे पुढचे 10 वर्षामध्ये it can become maybe 6 times or 7 times, okay? Because आत्ता तुम्ही बाय करता ते 20% डाऊन एनएव्हीला बाय करता, okay? You are not buying at the peak which was in September 2024, okay? So tax gain घ्यायचे म्हणजे कधीही घ्यायचे नाहीत वर्षातनं. त्या वर्षामध्ये जर मार्केट पडलेलं असेल किंवा पडणार आहे असं माहिती असेल किंवा पडतं आहे हे आपल्याला कळलेलं होतं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये, सो तेव्हा सापळा लावून आपण ॲट the near bottom आपण हे म्युच्युअल फंड टॅक्स गेन जर घेतले तर फिनॉमिनल फायदा होतो. मग you should be opportunistic in market. त्याच्यामुळे तुमचा जी गेन मिळतो तो जवळजवळ 30-40% तुम्हाला हाय मिळतो. कंपाऊंडिंग बेनिफिटही मिळतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तो 30-40% हायर गेन मिळतो तुम्हाला if you buy tax gain mutual fund, not at any time of the year, but at the bottom of the year. Maybe you can buy this year also, 24-25साठी पण बाय करू शकता आणि एप्रिलमध्ये 25-26मध्ये पण टॅक्स गेन म्युच्युअल फंड परत 1.5 लाखाचं तुम्ही बाय करू शकता. असं करून तुम्ही साधारण 3 लाखावर तुम्ही उत्पन्न कमवू शकता in next maybe 10 years. Don't sell them, okay? Keep it for at least 10 years and you will be feeling Very happy about this investment of tax gain mutual fund at the appropriate right entry point. Okay, त्याच्यामध्ये दोन गोष्टी मी कव्हर केल्या. एक तर ट्रम्प बाबूंच्या टॅरिफमुळे इंडियातले कुठले सेक्टर इम्पॅक्ट झालेले आहेत आणि ते 20% 30% पडलेले आहेत, ते तुम्ही घ्या. सेंटिमेंट इफेक्ट आहे हा फक्त. ओके, आणि दुसरा हा टॅक्स गेन कधी घ्यावा वर्षातनं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉरवर्ड करा. ह्या चॅनलमधून तुम्हाला मॅक्सिमम एज्युकेशन द्यायचा मी प्रयत्न करतो आहे. छोटे छोटे पॉईंट जसे मला अकर होत आहेत तसं मी तुम्हाला सांगतो आहे. डेफिनेटली लिहून ठेवा, एक डायरी करा, त्याच्यामध्ये लिहून ठेवा, कारण दरवेळेला तुम्हाला काही यूट्यूब हा चॅनल बघण्याची काही जरूर नाही. Watch it once, make important things noted into your diary and then go through that diary every 6 months to find out what is said and what you acted or not acted. Okay, if you act, definitely you will stand to benefit. If you don't, you will stand to lose. Choice is yours. Okay, thank you so much. Me social पर्पजसाठी video चॅनलला उघडलेला आहे आणि मला वाटतं की या चॅनलमधून बऱ्याच लोकांना जे काहीच माहिती नाही मार्केटबद्दल त्यांना हळूहळू माहिती होईल. पुढच्या 2-3 वर्षामध्ये ते चांगले इन्व्हेस्ट करायला त्यांना शिकायला मिळेल आणि effectively if they continue their market journey, they will never regret and they will remember my name forever. Thank you so much. मला पण थोडं पुण्य मिळू द्या. चॅनल फॉलो करा, ॲक्शन घ्या आणि तुमच्या मेंटरला विचारा. Go ahead, <clears throat> start your journey. This journey to wealth. Thank you so much.